नेहमीच गावकरी तुमची घाई, मोबाईल ठेवा बाजूला, या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला, या की नाटक.
समोर सादर करणार आहे एक ठसकेबाज लावणी.
अगं अगं अगं, लावणी नव्हे, पथनाट्य.
पथनाट्य, पथनाट्य, कसलं पथनाट्य? यांना जागृत करण्यासाठी,
यांना समजवण्यासाठी.
पण कशाबद्दल?
जागतिक आरोग्य गरजांच्या पूर्ततेसाठी.
पण कोण करणार?
Pharmacist, pharmacist, pharmacist.
योग्य सल्ला देणे कोणाचं काम?
फार्मासिस्ट.
चला तर मग आज
आज 25 सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त माझ्या सर्व फार्मासिस्ट बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. World Federation of International Pharmaceutical यांच्या स्थापना दिनानिमित्त हा सर्वदूर ऑल वर्ल्डमध्ये फार्मासिस्ट दिन साजरा केला जातो. फार्मासिस्टची समाजामधील प्रतिमा उंचवण्यासाठी या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आज सगळ्या देशामध्ये राबवल्या जात आहेत. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही कराडमध्ये टू व्हीलर रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करत आहोत. खऱ्या अर्थानं pharmacist meets to global health अशा पद्धतीचे ह्या आशयावरती आज काम चालू आहे वर्ल्डमध्ये. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये फार्मासिस्टच्या वतीनं एक चांगलं डेडिकेटेड सर्व्हिस या हेल्थकेअर सेक्टरमध्ये रुग्णांसाठी देण्याचा मानस या निमित्तानं आज आम्ही इथं व्यक्त करतो. समाजामध्ये औषधा वाचून कुठलाही सामान्य नागरिक वंचित राहिला नाही पाहिजे, या विषयामध्ये राज्य संघटनेचे ऑल इंडियाचे अध्यक्ष माननीय जगन्नाथरावजी शिंदे आप्पासाहेब हे नेहमीच काम करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच जिल्हा संघटना, राज्य संघटना, तालुका संघटना सर्वदूर हा मेसेज सामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा मानस आहे. येणाऱ्या काळामध्ये रुग्णांची सेवा हाच केंद्रबिंदू मानून येणाऱ्या आव्हानांमध्ये नक्कीच आम्ही यशस्वी होऊ, एवढंच या निमित्तानं या दिनी मी आपणास मनोगतात व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व फार्मासिस्ट बंधूंना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.